सज्जन श्रोते हो, कालच गुरुपौर्णिमा झाली आणि गुरुपौर्णिमेच्या रात्री उशिरा थोडंसं परमेश्वराने गुरुपौर्णिमेचं जे आशीर्वचन आहे ते या नारायणाला दिलं आणि तेच आशीर्वचन काव्य रूपामध्ये आलेलं आहे, ओवी रूपामध्ये आलेलं आहे. ते तुम्हाला मी आता वाचून दाखवणार आहे. आता थोडंसं त्याची गद्य पीठिका किंवा गद्य पार्श्वभूमी लक्षात घ्या की जो गुरु आहे, गुरु म्हणजे अज्ञान नष्ट करणारा प्रकाश, गु म्हणजे अज्ञान, रू म्हणजे ज्ञानप्रकाश, म्हणून अज्ञान नष्ट करणारा गुरु म्हणजे ज्ञानप्रकाश किंवा गुरु म्हणजे विराट. गुरु हा नेहमीच विराटतेलाच होकार देतो आणि क्षुद्रता नाकारतो. तसाच गुरु हा वस्तुतः निर्गुण निराकार तत्व आहे आणि शिष्य कल्याणासाठी गुरु हाच विठ्ठल रूपाने, पांडुरंग रूपाने पंढरीला उभा आहे. गुरु हा पूर्ण उदार आहे आणि तो ज्ञानाने परिपूर्ण भरलेला सघन असा जणू काही कल्पिलेले देणारा कल्पतरूच आहे. शिष्यासाठी तो शिष्याने चिंतिलेले नव्हे, त्याही पलीकडचं शिष्यासाठी जे उत्तम आहे, शिष्यासाठी जे श्रेयस्कर आहे ते देणारा गुरु हा चिंतामणी आहे. शिष्याला जे प्रिय वाटतं ते नव्हे, तर शिष्यासाठी जे कल्याणकारी असं जे असतं असं देणारा गुरु हा चिंतिलेलं देणारा, अत्यंत चिंतिलेलं देणारा म्हणजे कदाचित शिष्य अज्ञानी असल्यामुळे आपणाला काय हो काय नको समजू शकणार नाही, परंतु शिष्याच्या प्रेमामुळे त्याच्याही कल्पनेच्या बाहेर असलेलं अत्यंत उत्तम असं दान देणारा चिंतामणी म्हणजे गुरु आहे. आणि हा चिंतामणी गुरु किंवा हा कल्पतरू गुरु प्रसन्न झाला की शिष्य मुखातून अमृतवाणी निघते आणि समत्वाचा आनंद शिष्य हृदयाच्या पुष्पवाटिकेत म्हणजे बागेत फुलू लागतो. तर अशा तऱ्हेने हा जो शिष्य आहे तो त्याच्या हृदयामध्ये ज्ञानरूपी वसंत फुलतो आणि ज्ञान वसंत मळा म्हणजे ज्ञानरूपी पीक घेणारा अक्षय असा कायम ज्ञानरूपी मळा किंवा ज्ञानरूपी पीक जेथे येते असं पीक शिष्याच्या हृदयात निर्माण होतं आणि त्याची ज्ञानकळा म्हणजे त्याच्या ज्ञानाची कळा शिष्याच्या मुखकमलावर म्हणजे चेहऱ्यावर उजळून दिसते. असा हा आशीर्वाद देणारा गुरु म्हणतो, शिष्या तूच खऱ्या अर्थाने अद्वय चिद्विलास, म्हणजे एकच एक चैतन्याचा जो विलास असतो, एकच एक चैतन्याचा चिद्विलास असतो, शोभा असते, ती खरी म्हणजे तूच आहेस. तू तर निरंजन गोसावी आहेस, म्हणजे अत्यंत पवित्र एकांतात राहणारा असा तू संन्यासी आहेस. जसा ज्ञानियांचा गुरु निवृत्ती गोसावी तसाच तू फिकीर नसलेला विना फिकीर असा फकीर आहेस. तू ज्ञान संपन्न कबीर आहेस. कैवल्य विद्यापीठाचा तू चक्रवर्ती स्वामी आहेस आणि जन्म मृत्यू चक्रामध्ये आवर्तामध्ये तू सापडणार नाहीस. तू ज्ञानियांचा राजा जसा ज्ञानाची, उच्च ज्ञानाची राणीव भोगतो, म्हणजे उच्च ज्ञानाचे राजे पण भोगणारा जसा ज्ञानेश्वर तसा तू आहेस. आणि एवढं असून सुद्धा तू कोणत्याही तऱ्हेचा भोग न घेता अभोगी असून सुद्धा तू शिवभोगी किंवा शिवयोगी, म्हणजे कोणत्याही तऱ्हेचा भोग न घेता त्या भोगातून मिळणारा जो त्यागरूपी आनंद आहे असा भोगणारा तू तर खऱ्या अर्थाने अभोगी आणि उलट्या बाजूने शिवयोगी, म्हणजे खरं पवित्रतेचा आणि निरंजनाचा एकांताचा आनंद भोगणारा तू शिवयोगी आहेस, असे आशीर्वाद गुरु शिष्याला देतो. आणि शेवटी म्हणतो, गुरुपौर्णिमेचा चंद्र जो पूर्ण विकसित ज्ञानचंद्र असतो, म्हणजे पूर्ण उमललेला गुरुपौर्णिमेचा जो चंद्र असा हा पूर्ण विकसित ज्ञानचंद्र असतो, त्याच्या चांदण्यात तुला जसं अत्यंत उत्तम दर्जाचं न्हाणं, अत्यंत उत्तम दर्जाचं स्नान तुला घडो, तसंच तुझ्यासहित तुझ्या आजूबाजूच्या सर्व लोकांचे जीवन सुद्धा गुरुपौर्णिमेच्या विकसित झालेल्या पूर्ण ज्ञानचंद्राच्या चांदण्यात उजळून निघो, न्हावून निघो, असा त्या एकंदरीत तीन कडवी असलेल्या परंतु थोड्या दीर्घ अशा ओवीबद्ध काव्याचा अर्थ आहे. आता ते काव्य आपल्यासाठी, आपल्या सर्वांच्या कल्याण हेतूने परमेश्वरी कृपेने जे पसरलेलं काव्य आहे ते मी आपल्याला म्हणून दाखवत आहे. शीर्षक आहे ज्ञान चांदण्यात न्हावो सारे जनजीवन, म्हणजे ज्ञानरूपी चांदण्यामध्ये सर्वांचं जीवन, सर्व लोकांचं जीवन न्हावून निघो, उजळून निघो. तर आता ऐका, ज्ञान चांदण्यात न्हावो सारे जनजीवन. विराटतेस पूर्ण रुकार, किंचित क्षुद्रत्वासही तितुकाची नकार, गुरु सदा परिपूर्ण निर्गुण निराकार, शिष्य कल्याण कटिबद्ध पंढरी विटेवर विठो राणा, तोची जगत गुरु रूपे विठो जाणा. गुरु पूर्णत्वे उदारू ज्ञान सघन कल्पतरू, शिष्य सखा चिंतामणी प्रसन्न होता शिष्यमुखी उमटे अमृतवाणी. अगाध समतानंद ज्ञानपुष्प वाटिका फुले, त्याचाच सौरभ जनजीवनी उमले. गुरुवदे शिष्या नाभी नाभी ज्ञानगंध कस्तुरी रूपे माझी वस्ती तव नाभी. तुझ्या नाभी ठिकाणामध्ये म्हणजे जिथे परावाणी असते तिथे ज्ञान सुगंध रूप कस्तुरी रूपाने मी गुरु हे शिष्या तुझ्या नाभीमध्ये राहतो. आता येसी बहरोनी, आता हे सर्व ऐकल्यानंतर तुझ्या ज्ञानकळा बहरासे होत. आता येसी बहरोनी फुलवी ज्ञान वसंत मळा, तव मुखकमली शोभे ज्ञानकळा. आशीर्वाद से तुझला अद्वयचिद विलासी तू निरंजन गोसावी. जैसा ज्ञानियाचा गुरु निवृत्ती तैसा विना फिकीर तू फकीर ज्ञान संपन्न कबीर. कैवल्य विद्यापीठाचा चक्रवर्ती न सापडसी जन्म मृत्यू चक्र आवर्ती. भोगी ज्ञानियाची राणीव परितू नित्य अभोगी. शिवयोगी शिवयोगी शिवयोगी. गुरुपौर्णिमेचा चंद्र पूर्ण विकसित ज्ञानचंद्र, त्याचे चांदण्यात न्हावो आपुल्या साऱ्यांचे जनजीवन. अस्तु. धन्यवाद. सुप्रभात.